तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lonar तालुक्यातील सुलता सुलतानपूर येथील गट नंबर आठशे पंच्याऐंशी मधील शेतकरी बांधवांचे गेल्या पन्नास ते साठ वर्षांपासून अतिक्रमण आहे. तसे पुरावे सुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये एकोणीसशे नव्वदच्या अगोदरच्या दंडाच्या पावत्या व शासनाकडे भाडेपट्टा मिळवण्यासाठी पाठपुरावा केल्याचे पुरावे सुद्धा आहेत. परंतु शासनाने नेमलेल्या महसूल प्रतिनिधींच्या हुकुमशाहीमुळे शेतकऱ्याला आज शेतीच्या सातबारापासून वंचित राहावे लागले आहे. गेल्या पन्नास ते साठ वर्षांपासून वहिती करीत असलेल्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये शासनाने योग व आयुर्वेद हॉस्पिटल आणण्याचा घाट घातला आहे. स्थानिक महसूल कर्मचारी, अधिकारी व पदाधिकारी यांनी सुपीक व वहिती असलेल्या जमीन पीडित असल्याचा शासनाचा शासनाला अहवाल दिलेला आहे. असा चुकीचा अहवाल दिल्यामुळे शासनाने या ठिकाणी योग व आयुर्वेद हॉस्पिटल करण्याचे प्रस्तावित केले. त्यामुळे चुकीचा अहवाल देणाऱ्या कर्मचारी, अधिकारी व पदाधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करून बडतर्फीची कार्यवाही करावी व शासनाच्या नियमानुसार सन एकोणीसशे नव्वदच्या अगोदर असलेल्या दंडाच्या पावत्या ग्राह्य धरून नियमाकुल करून भाडेपट्टे सातबारा फेर करून नोंद करण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. आज दिनांक आठ सप्टेंबर सोमवारपासून बबन ज्ञानू पनाड, हसन खा मेहताब खा पठाण, रामेश्वर राजहंस जावळे, शुभम संजय पनाड यांनी उपोषणास सुरुवात केली आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
नमस्कार. आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोज सोमवारपासून मौजे सुलतानपूर येथील गट नंबर आठशे पंच्याऐंशी संदर्भात शासनाने जो घोळ घातला आहे त्या हुकुमशाही विरोधात जे आठ गट नंबर आठशे पंच्याऐंशीमधील शेतकरी बांधव गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून ती शेती जी खडकाळ रान होतं ती सुपीक करून त्या ठिकाणी वहिती करून पेरणीयोग्य तयार केली आणि त्या जमिनीवर योग व आयुर्वेद हॉस्पिटल उभारण्याचा घाट जो हुकुमशाही पद्धतीने चालू आहे तो हाणून पाडण्यासाठी आज या ठिकाणी प्राणांतिक आमरण उपोषण शेतकरी बांधवाच्या वतीनं शेतीच्या बांधावरच या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. शासनाला या ठिकाणी या उपोषणाच्या माध्यमातून एक आव्हान करतो की जे कुटुंब अनेक वर्षापासून या ठिकाणी या शेतीच्या भरोश्यावर आपला कुटुंबाचा या ठिकाणी उदरनिर्वाह करतो त्या शेतकऱ्याला देशाच्या पोशिंद्याला त्या ठिकाणी भूमिहीन न करता सुलतानपूरच्याच आजूबाजूला या ठिकाणी अनेक पडीक क्षेत्र इकलाचे आहेत त्या ठिकाणी हे योग व आयुर्वेद हॉस्पिटल त्या ठिकाणी उभारण्यात यावं व या शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा, अन्यथा नागवंशी संघटनेच्या वतीने या ठिकाणी रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.